कार्यक्रमाला उपस्थित ज्यांनी आत्ताच आपल्या भाषणामध्ये ब्रदर सरोज कुमारजींनी गरुडाबद्दल माहिती दिली आणि मला अगदी थोडं 5 मिनटं शेवटचे 7 मुद्दे त्याचे ऐकायला मिळाले, 7 इन्स्टिंक्ट्स ऐकायला मिळाले ते सरोज कुमारजी. He has come all the way from Orissa. I heartily welcome him in Kolhapur for this function. Reverend Samudreji, Dinanath, Udayji, Anandji आणि सर्वच जमलेले या 100व्या शताब्दी महोत्सवाच्या निमित्तानं उपस्थित आपण सर्वजण. मी खुर्चीवर बसल्यावर विचार करत होतो की आपण नशीबवान आहोत की देवानं 100व्या वर्षीची शताब्दी करायला आपल्याला संधी दिली, आपण त्याचे साक्षीदार आहोत. कारण की पुढच्या पिढीला हे कुणाला भाग्य मिळणार नाही, ते आपल्या सगळ्यांना मिळाले. मी त्याचा साक्षीदार आहे की या 100व्या वर्षीच्या शताब्दीला आपण उपस्थित राहू शकलो आणि देवाची सेवा करण्याचा योग एक मिळाला. कारण की एखादी व्यवस्था, संस्था 100 वर्ष टिकते, त्याच्यामागं चांगला विचार असेल तरच ती संस्था या ठिकाणी टिकते. बीज चांगलं असेल तर झाड चांगलं उगवतं असं आपण म्हणतो. हा पाया येशूचा जो काय तो मानवतेचा पाया आहे, चांगल्या विचाराचा पाया आहे, सर्वांना बरोबर घेऊन जाणारा पाया आहे, एकमेकाला मदत करणारा पाया आहे. आणि म्हणूनच आज दीनानाथ सांगितलं तसं 174 वर्ष ही संस्था गेले या ठिकाणी काम करते. आपण आजचं उद्या प्रेडिक्ट करू शकत नाही की आज संध्याकाळी काय होणार आहे आपण आपलं सांगू शकत नाही. साधी मोटरसायकल आणली तर संध्याकाळी चालेल का नाही याची गॅरंटी आपण देऊ शकत नाही. हे तर 174 वर्ष येशूची कृपा असल्यामुळंच ही संस्था इतके वर्ष चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चालली. कारण की शेवटी विचार मी म्हणलं तसं आपण जे बीज पेरतो तेच या ठिकाणी उगवत असतं आणि त्या चांगल्या विचाराचं बीज या संस्थेच्या माध्यमातून पेरलं गेलं. हजारो लोकांना त्याचा लाभ त्या ठिकाणी मिळाला, आशीर्वाद मिळाला. अनेक शाळा या माध्यमातून चालत आहेत, अनेक चर्चेसमध्ये चांगले प्रवचन लोकांना बरोबरीने घेऊन जाण्याचं काम या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित राहताना मला अतिशय आनंद वाटतो की ही संस्था दिमाखानं आज या ठिकाणी काम करते. अभिमान तुम्हा आम्हा सर्वांना या ठिकाणी असला पाहिजे. आणि गरुडाबद्दल माहिती त्यांनी मला वाटते 7 इन्स्टिंक्ट्स त्यांनी सांगितलेले आहेत. मला पहिलाच तेवढा लक्षात राहिला, 10,000 फुटावरनं कुठं लक्ष द्यायचं. <laughs> त्यामुळं निश्चितपणे, कारण की शेवटी आपल्या आयुष्यामध्ये आपला टार्गेट ठरला असला पाहिजे. चांगलं जे करायचं आहे आपल्याला आयुष्यामध्ये, जे चांगलं पाऊल टाकायचं आहे त्या टार्गेटकडं आपण जाणं गरजेचं असतं. आणि मला वाटते ती शिकवण सरोजजींनी या ठिकाणी दिलेलं आहे. मला वाटते we all should be thankful for Sarojji to explain it in very good way. I think he is been doing it for past 1 hour or half an hour, I don't know. So he must have explained you. आणि त्याचबरोबर त्याचं ट्रान्सलेशनसुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं इथं आपल्याला ऐकायला मिळालं. कारण की ज्यावेळी अशा व्यासपीठावरून विचार सांगितले जातात त्यावेळी जाताना माणूस काहीतरी घेऊन जात असतो. माझ्या आयुष्यात काहीतरी एक बदल घडणारा संदेश त्या ठिकाणी मिळत असतो. तेच यशूने या आजपर्यंत काम केलं आणि मला वाटते आज या 100व्याच्या निमित्तानं आपण चांगला संदेश या ठिकाणी घेऊन जाऊया. यशूचरणी प्रार्थना आहे की 200व्या वर्षी देखील आपण सगळे उपस्थित राहावं <laughs> माझ्या सकट, अशी यशूचरणी प्रार्थना करतो. आणि आमच्या तुमच्या सगळ्यांच्या हातून चांगलं काम हो, कुणाचंही वाईट होऊ देऊ नको, एवढी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.